Asmi या मराठी ब्लॉगच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्ही एकाच ठिकाणी विविध विषयांचे व्हिडिओ पाहत आहात, त्यामुळे माझं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओमध्ये तिसरी रानभाजी आहे काटेली किंवा करटोली.
वडिलांनी हे काटेलीच्या वेलीची लागवड केली. केल्यापासून आंधळकर
ही वेल आहे काटेल्याची.
सगळी.
आ, लागलंय काय त्याला?
नाही, अजून नाही. ही वेल काटेल्याची.
ते माहिती पाहिजे ना. एखादं छोटं असेल तर बघ दीपक. मी सगळ्यांना सांगणार आता येता जाता मी काटेल लागली की घेऊन येणार. मग नंतर मला कळालं ते काटेलाचा वेल नाही,
इतक्या नैसर्गिकपणे वाढलेली काटेलीची भाजी आम्हाला मिळाली, एकदम भारीच.
ते रानातला वेल आहे मॅडम. तसंच हे झाड प्रचंड जुनं झाड आहे.
मॅडम,
हे मंदिर आहे,
हो, हे मंदिर चाळोबाचं मंदिर आहे.
मस्त मस्त.
खूप छान. आणि आता निरव शांतता म्हणतोय ना आपण, ती दिसतोय तर अनुभवायला मिळते बघ.
आत आत मंदिरात
खरं तर ना मी हे कसरत करत करायला लागले बरं का शूटिंग. सगळं नीट झालं तर ठीक, नाही तर खाली डोकं वर पाय आहे माझं.
हे बघा मॅडम, असं धरतो.
हे
हा
हा हा वेल
काटिल्याचा वेल.
आ
आणि हे असं म्हणजे तुमच्या लक्षात येईल ही वेल.
हा ओके ओके हा.
दाखव मी
भारी रानभाजी एक काटेरी कारले दाखवा बरं.
हम्म. हा.
मग ही काटेली घरी गोळा करून आणली आणि त्याची भाजी करायला घेतली. काटेली किंवा करटोली याला इंग्रजीमध्ये spine gourd असंही म्हणतात. पावसाळ्यात विशेषतः श्रावणात ही भाजी खायलाच हवी, कारण ही पोषणद्रव्यांची खाण आहे. गोडी कारली,
हम्म. गोडी पण म्हणतात, काटेरी पण म्हणतात.
काटेली किंवा गोडी कारली.
गोडी.
आणि ही फक्त पावसाळ्यातच असतात काय?
होय होय, पावसाळ्यात.
आपणच लाव लावून येते वेल.
लावायला लागत नाही तो. न ते आपोआप एक वर्ष ते बी पडले आणि येतंय का नाही, त्या जागी दोन वेल लागतात.
हम्म.
ते दोन येतात असते.
हम्म. हा.
ते दोन असलं तरच कारली लागतात, नाही ते एक असला तर लागत नाही.
हम्म.
असं नर आणि मादी असं असते.
हम्म.
एक का हे असलं तर लागत नाही ते कारले.
हम्म.
आणि आता या वर्षी तो बुडका राहिला का नाही, तो बरेच वर्ष टिकतोय. आता आमच्या पडद्यात एक वर्ष लावलाय का नाही, तो किती वर्ष झाले आहे तिथे लागतात की कारले.
हम्म. हम्म. हम्म.
असं.
म्हणजे वर्षभर तो वेल असतोय, दिसतोय वर.
आप नाही, असं सोकतोय, असं त्याचं मूळ राहतंय आणि ते परत फुटून येतंय असं आहे.
हा. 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 वर्षभरात अजिबात नाही परत.
नाही नाही, असं आहे.
आणि ही कच्च्यावरच असतानाच करायचं.
हो होय, पिकलेली चालत नाही. अशी मोठी झाली की काढायची, भाजी करायची.
बी केवढं आहे बघा ह्याच्यामध्ये.
बघा की बी कसं आहे ते. बी भरपूर असते, काढायला लागते ते.
हम्म.
काट काट लागते.
वेलवर्गीय असणारी ही वनस्पती पावसाळ्यात, विशेषतः श्रावणातच आढळून येते. डोंगराळ प्रदेशात शक्यतो ही वनस्पती आढळते. High blood pressure, diabetes, cholesterol नियंत्रण याच्यासाठी या फळाचा म्हणजे भाजीचा खूप जास्त उपयोग आहे. वजन नियंत्रित ठेवण्यासाठी सुद्धा याचा खूप फायदा आहे. आयुर्वेदशास्त्रानुसार मटणापेक्षाही जास्त प्रोटीन्स या भाजीमध्ये सापडतात. मुतखड्यामध्येही या भाजीचा विशेष उपयोग आहे. सर्व प्रकारचे विटॅमिन्स, विशेषतः व्हिटॅमिन सी आणि व्हिटॅमिन ए याच्यामध्ये मुबलक प्रमाणामध्ये आढळत असल्यामुळे त्वचा विकारांसाठी किंवा त्वचेच्या आरोग्यासाठी अतिशय उपयुक्त आहे. त्यामुळेच ही भाजी रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी अतिशय उच्च दर्जाची मानली जाते. सर्दी खोकल्यापासून कॅन्सर ट्रीटमेंटपर्यंत या भाजीचा उपयोग होतो. पाणी घालायचंच नाही ना अजिबात?
घालायचं घालायचं.
घालायचा
शिजायला लागणार.
शेवट शेवट घालायचं का?
हम्म, तर भाजायचं चांगलं जरा.
हे असं बरोबर भाजलंय हे कसं कळणार?
समजते की आपसून येते ते.
असं साधारण मऊ व्हायला पाहिजे का हाताला?
होय, असं भाजलेलं समजते. नाही तर मग पिटोळ पिटोळ चांगलं लागत नाही. तसंच कच्चं खाल्यास.
अँटीऑक्सिडंट्स बरोबर याच्यामध्ये अँटी इन्फ्लमेटरी आणि ॲनाल्जेसिक्स, थोडक्यात वेदना किंवा सूज कमी करणारे गुणधर्मही आढळतात. त्यामुळे ही भाजी श्रावणात नक्की खायला हवी. तर ही काटेली किंवा करटोली नुसतीच बहुगुणी नाही तर अतिशय चविष्ट सुद्धा लागते. तुम्ही ही भाजी कशी करता ते मला नक्की सांगा. कसलं लागतंय?
मस्त.